भवसागर हा पार कराया नाममुखी जे घ्यावे. हॅलो. भवसागर हा पार कराया नाममुखी जे घ्यावे, हरिनाम मुखी जे घ्यावे, भजनी तव लागावे. हरिनाम मुखी जे घ्यावे, भजनी तव लागावे. नाम संकीर्तन साधन पैसोपे, नाम संकीर्तन साधन पैसोपे, जळतील पापे जन्मांतरीची, जळतील पापे जन्मांतरीची. भवसागर हा पार कराया नाममुखी जे घ्यावे, भवसागर हा पार कराया नाममुखी जे घ्यावे, हरिनाम मुखी जे घ्यावे, भजनी तव लागावे. हरिनाम मुखी जे घ्यावे, भजनी तव लागावे.
तीस एप्रिल सोळाशे सत्तर साली छत्रपती शिवाजी महाराजांनी एक अशी आरोळी उठवली की सुरतेवर हल्ला करतोय म्हणून. आणि त्यावेळेस सुरतेवर हल्ला करतात म्हणून त्यावेळेस तो सुरतेचो बादशाह बहादूरशाह आठ हजार सैन्य हे घेऊन चार महिने ना ती वाट बघित राहिलो आणि मग हात हलत पाठी गेलो. तशी तुझी परिस्थिती आहे. तू बेअक्कल कसू रे? एक माका सांग ना, सुरुवात माझ्याकडे आहे. रामाचे विषय, रामाबद्दल एक दोन शब्द जर मी सांगितले तर तुका ते ते नेहमीच येत, मग तू नवीन किती नाही सांगा? अक्कल हा जराशी तरी काही अक्कल घाण ठेवून इलो ग. सुरुवाती कसं पेवलंस ना, मग किती डीम झालं. मग बोलू का होतं ना, तुझी हिंमत ना, मी काय सांगितलं, तुझी हिंमत एक दोन शब्द माका बोल, का नाही बोललं तू? अरे बघ काय झाला, इतकं घाम किती फुटला तुका, अंगान घाम बाहेर जाता तुझ्या.
जर मी चुकीचं बोललो तर तू बोलू होतस ना. काय हा? परमेश्वराने ह्या निसर्गात जेवढी निर्माण केल्यानं त्याका प्रत्येकाक अक्कल दिलेली आहे. घाम पुसतो टावेल घेणी, चल पुस घाम. मी सांगतो मी सांगतो नाही तू गाणं म्हणतो. अरे तुका येणार नाही तर सांग, द्या कर. तुका तर गाणं येणार नाही म्हणून तू सांगितलंस. परमेश्वरांना सगळ्यांका ताकद दिली आहे. माशाची ताकद ना पाण्यात हा, मगरीची ताकद शेपडेत हा, बैलाची हे बैल बैलाची ताकद खांद्यात हा, घोड्याची टापांमध्ये हा, हत्तीची सोंडेत हा, बकऱ्याची त्याच्या धडकेत हा, गाढवाची त्याच्या पाठीत हा, आणि माणसाची ना डोक्यात अक्कल दिलो मेंदू, तो मेंदू घाण ठेवून इलो चार महिने, तो जरा भजनासारख्या बोल. ह्याला म्हणजे ह्या लेवली कोण एका बोलणार हा, हिंमत करतोय ती बोलायची. बघ आता कसं बापड्यावर करवलं की ते तुझी हिंमत आहे ना तर गाणं म्हण, आता म्हटलंय तर म्हण. तू सांगतले मी ऐकलं, तुका तुका येणार नाही ना त्या गाणं, तू दुसरं म्हणू होतस, तू रामाबद्दल सांगू होतस ना, राम येगळो पण तर तू लय रामायण वाचलंस ना, तर रामायण वेगळ्या रामायण रामायणात त्या रामाचा उल्लेख काय केले तर तू सांग ना तुझ्या अकलेप्रमाण. दुसऱ्यान बोललेला तुका जर इतक्याला असता लागता ना, रामाबद्दल काय वाईट बोलले नाही ना मी. राम आयुष्यात कधी हसलो नाही आणि श्रीकृष्ण आयुष्यात कधी रडलो नाही, ह्याच्यावर तुझा काय म्हणणं? काय असा ह्याच्यात छलात सरलो तो पहिलो पेव पेव पेवलो सगळ्या भजनी बुवानी नाट मोडून टाकल्यानी, ह्याचे गो-, गोळो केल्यानी गोळो, तो हय येऊन परत माझ्या आपटता. तुझी हिंमत आता परत आपट, कसं फुटबॉल सारखं उडवतोय बघ. रामाबद्दल बोल श-, दोन शब्द. ही लहान मुलं ते तुझे हे ती चवाळकी ऐका केले बोमाट घ्या का. त्याच पद्धतीत रामाचं सांग, श्रीकृष्ण सांग. अरे शनी तू भजनातलो आहे, भजनात तू शनी निपाजलो शनी, तुझ्याबरोबर कोण बारी घेऊ बघणार नाही, कारण तुझा तोंड ढड नाही. तुझ्या अवदिसा इली अवदिसा. हा, आणि माझे शिष्य माझे गुरुबंधू आहेत त्यांच्याबरोबर पण माझी बारी झाली, विचार त्यांचा. तोंड पाडतं की ते हस ना. या लहान मुलांका तुझ्याकडनं काहीतरी घेतील ना, असं चार दोन शब्द काहीतरी सांग, पोचू दे त्यांच्यापर्यंत. प्रत्येकाक हे कर्म फेडूचा लागता. हे पूर्वीच्या काळी चालायचं, मागच्या जन्मी केलं तर या जन्मात नाही, आता तसं नाही, या जन्मात केलं तर या जन्मात फेडूचा लागता. अरे बघ वागदे करा दिनक्या, तर कर्म फेडतस तू, या कर्म फेडत. प्रभू रामाचा बाप दशरथ हा सुद्धा मरणाच्या उंबरट्यावर असताना ना त्याने मोठ्याने किंकाळी मारली होती. का तर ऐन तारुण्यात त्याने श्रावण बाळाला मारलेला बाण, त्यानंतर श्रावण बाळाचं ओरडणं आणि एकुलता एक श्रावण बाळ गेल्यानंतर त्याच्या आई वडिलांचं विवरणं दशरथ राजाक म्हातारपणी मरणाच्या उंबरट्यावर असताना दिसत होता. तुका आता तरुणपणी दिसता, इतका याक दिसता.
तुझी कोणी कोणी कशी कशी वाट लावली ती तुका इतक्या तुझ्या नजरेसमोर दिसता म्हणून तू सुचिरभूत सैरभैर झालो. हे तुमच्या गुरुबंधू बोलते जरा, हा तुमचं का, हा तुम्ही ह्या विषयात भानगडीत पडा नको सांगतोय. त्याचा चामडा कसा काढता येतं बघा, त्याचा लय शाणो झालो होतो. तू फक्त तुझी हिंमत एक शब्द फक्त बोलान बघ, हडे तो तडे तुका नाही जर हे भजन बंद करून तुका घराकडे पाठवतो की नाही बघ. माका बघूच ना किती पेटता तो. हा अगदी अच्छा आता काय लिहितो माका वाटत ना लिहितं. तू खंयच्या गावातील असतो तरी तुका माहिती हा, ब्राह्मण देवाचा दर्शन घेतलेलं रे तू. सांग सरस्वती घाट ठेवून सांग तू दर्शन घेतलं म्हणून त्या ब्राह्मण देवाचा. कडक देवस्थाना मगाशी सांगितलं ना, महिला वर्ग वर्षभर इथे येत नाही, फक्त या सत्यनारायणच्या पूजे दिवशी. आणि नवीन जोडप्या जर लग्न झालं या इकडचं जवळचं तर तिथे फक्त त्याका अलाउड नाही, तर कोणाक अलाउड नाही आहे सर. तू गेलो दर्शन घेव, सरबत खालो थैलो, नाही तर अजून चार पाच ग्लास ढोसून येतात जा. अरे मी मी तुका काहीच बोलाक नाही ना, तरी पण तू जर म्हणजे तुका खांद्यावर घेतलं तर तू खांद्यावर सून माझ्याच कानात मुततो नाही, सो करून टाकील तुका लय बोलशील तर सांगतो. तू चष्मा विष्मो काही एक जाग्यावर ठेवते नाही. आज मंडळी माझ्या सांगलेला काय तर होऊन जाऊ दे म्हणून. हे माझ्यापेक्षा माझे डबल बरे झाले तिकडे, माझ्यापेक्षा तुझ्यावर ह्यांची मदार आहे. जमलेले जनता जनार्दन हे तुका बघू गेले, तू गुंड्याची नाट कशी मोडत असती, माका बघूची आज. शनी खयचो, शनीची छाया सूर्य, सूर्याची बायको त्याच्यापासून बाहेर गेला, बाजूक गेली जरा, आणि तिनं ए तिनं आपली ना छाया त्या सूर्याकडे ठेवल्यान, सावली प्रतिबिंब ठेवल्यान. आणि जाताना त्या छायेक सांगल्यान काय, मी ऐसून जातोय पण मी गेलेल्याचा जरा सुद्धा ज्ञान त्या सूर्यदेवाक होता का म्हणे. सूर्यदेव इलो त्याका वाटले आपली बायकोचा, तिच्याबरोबर ए तिच्याबरोबर भानगड केल्याने त्याच्यातसून शनी जन्मलो. आणि म्हणून शनी ना काळ्या रंगाचो असता. शनीच्या कुठल्याही मंदिरात गेलंस, या तुझ्यासाठी सांगतोय, कुठल्याही मंदिरात गेलं, कुठल्याही शनीच्या देवाच्या शनीची मूर्ती सुद्धा ही काळ्या रंगाची असता, म्हणजे तिची छाया ती त्या छायेपासून जन्मलेलो होतो. म्हणून म्हणतो शनीची छाया पडाक देऊ नको. रुपावळ घेते आणि रुपावळ, आता रुपावळ म्हटल्यानंतर तू सांगतो हो. आता मी जर सांगितलं की पंढरीचा पांडुरंग अठ्ठावीस युग विठेवर उभो हा, तर तो सांगतो हो ह्या माका माहित आहे रे, पण तू सांग ना एकदा काय ता.
ह्या देवांबद्दल आपण वेगळं मत मांडू शकतो का? आणि तर तू ऐकान घेशी काय? मी एकदा वेगळा सांगलोय काहीतरी, रामान दहा लग्न केल्या म्हणून सांगले, तू ऐकान घेशी काय? पण श्रीकृष्णाने एक सोळा सहस्र एकशे आठ बायका आठ लग्न केल्या आणि ते, ते तू मान्य करशील ना? मग मी काय वाईटच बोललो नाही. पंढरीचा पांडुरंग विठेवरती अठ्ठावीस युग उभा आहे, त्याचं कारण एकमेव म्हणजे तो कोणाची तरी वाट बघतोय. कुणाची वाट बघतोय? आपल्या प्रिय भक्ताची. प्रिय भक्त कोण? पुंडलिक. कोण पुंडलिक? आई बापाच्या गळ्यात दोरी, बायको खांद्यावरी, बायकोला खांद्यावर घेऊन फिरणारो आणि आई बापाच्या गळ्यात दोरी टाकणारो, त्याला आई वडिलांची महती कळली तेव्हा तो पुंडलिका पुंडलिक आपल्या आई वडिलांच्या एवढ्या सेवेमध्ये गर्क झालाय की पांडुरंग भेटीला आला, त्याच्या दिशेने सुद्धा वीट फेकली नाही, त्या पांडुरंगाला तिथे अठ्ठावीस युग उभं उभं केलंय मायबाप प्रेक्षको. म्हणून ते आपण पांडुरंगाचा रूपाचा ध्यानाचा अभंग घेतो. आणि तोच तर विषय नाही, भजनाची प्रथा आहे ना. आपलं भजन बुवा रामकृष्ण हरी त्याच्यावरच अवलंबून आहे. रामायण, महाभारत, भगवद्गीता हे मुलांका ज्ञान देऊ खाया ना. नुसतं तुझ्यासारखं येऊन पेवलं काय झालं नाही. अरे डबलबारी म्हणजे त्याच्यातून आपणाक जर ही खुर्ची मिळाली आहे तर या खुर्चीवर बसून आपल्यापेक्षा वयस्कर लोक इथे आहेत, आपली लायकी तरी आहे का? पण आपल्या आईवडिलांच्या पुण्याने आपणाक खुर्ची मिळाली, मग त्या खुर्चीवरून चार दोन शब्द आपण चांगले दिलेच पाहिजे ना. एखाद्याचं चांगलं करता आलं नाही तरी करू नका, पण दुसऱ्याबद्दल मायबाप प्रेक्षक वाईट चिंतू नका, कारण तुमच्या कर्मामध्ये त्याची बेरीज किंवा अधि अधिक होतं, लक्षात घ्या. आणि ते कर्मच शेवटी मारताना प्रत्येकाच्या कामाला येतं आणि त्याची खरी आज गरज आहे. त्याची खरी उद्या मेल्यानंतर पैसो बिसो सगळं हयच रवतलो, कोण नाही कोणचा, आणि डाळ भात लोणचा. उद्या स्वतःच्या पोटात जन्मलेलो झील आपलो कांडा लावून बापाशी पेटवतलो, ह्या प्रत्येकाने लक्षात ठेवा, म्हणजे कोण काय विसरणार नाही. बरं तर रामाचा येणार नाही तर ह्या येता का बघे, रामाचा ताग आणा, तो काय येणार नाही ना. पाना माळता वये परतता, वये परतूक लावणारच मी. श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में. देख ले अपने दिल के नगीने में, देख ले अपने, देख ले अपने दिल के नगीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में.
मुझको कीर्ति ना वैभव ना धन चाहिए, मुझको कीर्ति ना वैभव ना यश चाहिए, राम के नाम का मुझको रस चाहिए, राम के नाम का मुझको रस चाहिए. सुख मिले ऐसे अमृत को पीने में, सुख मिले ऐसे, सुख मिले ऐसे अमृत को पीने में, श्री राम जानकी बैठे हैं. हरि बोल बैठे हैं मेरे सीने में. गण बुवान खूप छान म्हटलो, पण तो हे एखादं नवीन गण म्हटलो ना तर त्या मंडळीच्या कानावर जाऊ दे. आयत्या तू इतको शाणो नाही लागान गेला, आयत्या काहीतरी म्हणटली आणि मंडळी म्हणटली, त्या मंडळीक शब्द सुद्धा मिळाक नाही. लक्षात घे, त्यांची चुकी नाही ती, ती चुकी तुझ्यात तुझ्यात किडे आहेत ते. नईन नईन घेते कर्म मंडळीच्या कानावर. हे शेजारचे नाहीत तुझ्या, हे हे दिनक्या काय म्हणतोय मी? रूप हे जे रेकॉर्ड करतायत ते यूट्यूबवाले असत काय? यूट्यूबवाले असतील तर माझा कार्यक्रम टाकू नका यूट्यूबवर, रिक्वेस्ट आहे माझी. आ, आ, रूप दावी कारे आता, रूप दावी कारे आता, जवळ जाव रे. रूप दावी कारे आता, आता सहस्र मुखांचा मंदिरा, सकळी कांते समाधान, सकळी कांते समाधान, नाही देखिल्या वाचून, नाही देखिल्या वाचून, नाही देखिल्या वाचून रूप दावी कारे आता, रूप दावी कारे आता. शंख चक्र पद्म गदा गरुडा सहित तू गोविंदा. शंख चक्र पद्म गदा गरुडा सहित तू गोविंदा. आ आ आ पहिलं तो गे काऊ कोकताये, शकून गे माये सांगताये. पहिलं तो गे काऊ कोकताये, उड उड गे काऊ तुझे सोन्याने मडवीन भाऊ. उड उड गे काऊ तुझे सोन्याने मडवीन जाऊ. पाहुणे पंढरीची, पाहुणे पंढरीची घराकडे जाती. पहिलं तो गे काऊ कोकताये. आ आ आ रूपा दावी कारे आता, रूपा दावी कारे आता. अहो तुका म्हणे, अहो तुका म्हणे कान्हा, नाम तुझे बरे
गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा. हर हर बरवे गा देवा, हर हर बरवे गा देवा, शंकरा शंकरा शंकरा, नाम तुझे नाम तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा. अहो तुका म्हणे भूक लागली या नयना, भूक लागली या नयना, भूक लागली या नयना, रूप दावी कारे आता, रूप दावी कारे आता, सहस्र भुजांच्या मंडिता, रूप दावी कारे आता, रूप दावी कारे आता, सहस्र भुजांच्या मंडिता, भुजांच्या मंडिता, भुजांच्या मंडिता, भुजांच्या मंडिता.